आई इकडे बघा. हा,
तर आज आपण बनवूया तिळगुळाची चिक्की. ही अजिबात कडक होत नाही, एकदम खुसखुशीत असते. आपण तीळ साफ करून घेतले. आता ते तीळ आपण भाजून घेऊया आणि जेवढी वाटी तुम्ही तीळ घ्याल तेवढीच वाटी तुम्हाला गूळ घ्यायचा आहे, असं तुम्ही तुमच्याप्रमाणे प्रमाण ठरवू शकता.
तडतड आवाज आला की काढायचं.
म्हणजे या तिळाला असा आवाज येतो का?
हा, लालसर आलं की.
Okay okay.
इथे आम्ही ज्या वाटीने तीळ मापले त्याच वाटीने गूळ मापला आहे आणि गूळ चिरून बारीक करून घेतला आहे.
आता आपण पंख्याखाली थंड व्हायला ठेवलं आहे. यांना एकदम पूर्णपणे थंड करून घ्यायचं.
आपले तीळ थंड होतात ते तोपर्यंत आपण शेंगदाणे भाजून घेऊया. तुम्ही ज्या वाटीने तीळ आणि गूळ मापाल तेच अर्धी वाटी शेंगदाणे घ्यायचेत. शेंगदाणे भाजून त्याची सालं व्यवस्थित काढून साफ करून घ्यायचे आहेत.
किती बारीक वाटायची आई?
तीळ थंड झाल्यावर आपण ते आता मिक्सरला वाटून घेतलेले आहेत. एक लक्षात ठेवा, तीळ एकदम पण बारीक करू नका, थोडेसे जाडसर असे ते तीळ राहिले पाहिजे. आणि वाटण्यापूर्वी एका छोट्या वाटीमध्ये अख्खे तीळ बाजूला काढून ठेवावे.
काय सुगंध येतोय ना तिळाचा?
वास येतो चांगला त्याचा.
हा ना.
आता आपण भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूट करून घेणार आहोत. तो जाडसर असू द्या. वेलची पावडर भाजून त्याची बारीक पूड करून घ्या, त्याने सुगंध खूप छान येतो. आणि एका ताटाला तूप लावून घ्या. आपल्याला आता गुळाचा पाक करायचा आहे. तर आपण कढई गरम करायला ठेवली होती, त्याच्यामध्ये गूळ टाकला. गूळ थोडा एक 5 मिनटं हलकासा थोडासा वितळून दिल्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण 2 ते 3 चमचे तूप टाकले. तूप टाकून ते व्यवस्थित मिक्स करून घ्या. पाकासोबत एकदम एकजीव करून घ्या. पाक व्यवस्थित बनण्यासाठी त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाका आणि व्यवस्थित हे मिश्रण हलवत राहा. गूळ जेव्हा पातळ होईल तेव्हा त्याच्यामध्ये आपण जी वेलची पूड करून ठेवली होती ती मिक्स करा आणि हे कंटिन्यू हलवत राहा, जेणेकरून तुमचं सगळं एकजीव होईल. आता याच्यामध्ये जे आपण तीळ आणि शेंगदाण्यात वाटून घेतलेले त्याचं मिश्रण टाका. हे मिश्रण टाकताना गॅस स्लो असू द्या.
हे व्यवस्थित
मिक्स करा. लक्षात ठेवा, हे मिक्स होताना कुठे असा तिळाच्या गाठी नाही पडल्या पाहिजे, नाही तर ते कडक झालं नाही व्यवस्थित लागत. त्याच्यामुळे याची काळजी घ्यावी. मंद आचेवरून आता थोडा गॅस फास्ट करून फटाफट फटाफट त्याला आपण गुळासोबत मिक्स करून घ्यायचं. हे बघा, हे मिश्रण आता असं दिसेल. आता आपण ज्या ताटाला तूप लावून ठेवलं होतं ते ताट घ्या. तयार झालेले मिश्रण त्याच्यामध्ये पसरवा. पण एक काळजी घ्या की हे खूप गरम असतं, त्याच्यामुळे स्वतःला सांभाळून आणि व्यवस्थित जसं जमेल तसं हे पसरवा. आता हे सेट करा, म्हणजे त्याला आपण हात तर लावू शकत नाही कारण हे खूप गरम आहे, पण ताटाच्या सर्वत्र बाजूला हे व्यवस्थित बसेल याची काळजी घ्या. याच्यावर वरून आपण जे थोडेसे स्टार्टिंगला तीळ बाजूला काढले होते ना ते पसरवा, म्हणजे गरम गरममध्ये ते तीळ चिपकून जातील आणि हे छान लागतात असे, म्हणजे तिळाचं पूर्ण लेअर येतं ते वरचं. व्यवस्थित त्याला दाबून बसवा, म्हणजे गरम गरम याच्यामध्ये ते चिपकून जाईल.
आता ताट आपण थोडा वेळ पंख्याखाली ठेवलं होतं, जेणेकरून हे मिश्रण थंड होईल आणि जास्त पण थंड नाही होऊन द्यायचं. थोडं गरम गरम असतानाच याच्या वड्या कापून घ्यायच्या, म्हणजे नंतर कडक झाल्यावर आपल्याला प्रॉब्लेम नाही येत. गरमपणामध्येच त्याला शेप येतो आणि त्या व्यवस्थित निघतात सुद्धा. आपल्या वड्या आता कापून व्यवस्थित झालेल्या आहे. थोड्या वेळाने आपण ह्या पाडून घेऊया.
आपल्या तिळगुळाच्या वड्या छान मस्त झाल्या आहे.
Thank you I.
Video आवडल्यास लाईक नक्की करा आणि शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.